तर वारीला वारकरी का जातात किंवा वारीला वारकऱ्यांनी का गेलं पाहिजे, त्याचं प्रश्नाचं उत्तर असं आहे की जगन्नाथपुरीला जर भगवंत एवढे अवतार घेतात, कधी कधी आपण जेव्हा बघितलं भगवंताची करुणा आणि दया आपल्या लक्षात की भगवंत आपल्यासाठी कोण्या कोण्या रूपामध्ये कुठं कुठं अवतार घेतात. भारताचा अभ्यास केला तर आपण पहिले सर्वप्रथम केरळामध्ये जाऊया. भगवंत अनंत पद्मनाभ तिथे आपल्या बिभीषणची वाट बघत बसलेले. त्याच्यानंतर केरळामध्ये गुरुवायूर आहे, म्हणजे कोण, भगवान विष्णूंचा आहे. त्याच्यानंतर थोडसा वरती येऊया तामिळनाडूमध्ये. तामिळनाडूमध्ये कोण येतं, भगवान रंगनाथ आहेत. तर रंगनाथ कशासाठी आहेत, भगवंत झोपण्यासाठी तिथे रंगनाथपुरीला जातात आणि तिथे भगवंताचे वेगवेगळे विग्रह आहेत, त्याच्या डिटेल्स आहे. भगवंताला बिझनेस करायचा असेल, पैसा कमवायचा असेल तर आंध्र प्रदेशमध्ये बालाजीच्या तिथे कांचनपुरमध्ये नुसता पैसा 24 तास 2 घंटे सुद्धा झोपत नाही, नोटाच कमावत राहता भगवंत. झोपायचं असेल तर श्रीरंगमध्ये, नोटा कमवायचा असेल बालाजीला. त्याच्यानंतर वरती येऊया कुठे, हा कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये कोण आहेत भगवंत, श्रीरंगमपट्टणम, म्हणजे भगवंत झोपतात, आराम करतात तिथे. रंगनाथ जर तुम्ही जाता श्रीरंगमला, भगवंत किती वाजता उठता माहितीये का, 8-9 वाजता आरामशीर, जेव्हा वाटलं तेव्हा उठतात. ते असं काय बालाजीसारखं 24 तास ड्युटी नाही करत, ते बिंदास आरामशीर. आणि ते भक्त बी बिंदास 8 वाजता दर्शन उघडतं त्यांचं. त्याच्यानंतर भगवंत त्यांना नृत्य करायचं असेल, डान्स करायचा असेल तर जगन्नाथ आपल्याला वृंदावनला जातात. त्यांना तपस्या करायची असेल तर बद्रीनाथ केदारनाथला जातात. त्यांना 3 टाइम भंडारा खायचा असेल भरपूर, काय म्हणतात ना जगन्नाथजी, जगन्नाथ त्याला ना अन्न ब्रह्म म्हटलं जातं. भगवंताचा हात कधी सुकत नाही. 56 भोग वेळा खातात भगवंत. किती? 56. आपली आहे की कॅपॅसिटी? हा, एक खाल्लं तरी डायजेशन होत नाही, औषध घ्यावं लागतं 25 सकाळ. हा, 56 वेळा भगवंत खायला जातात. त्याच्यानंतर भगवंत त्यांना शृंगार करायचा असेल, त्यांना अलंकार रत्न घालायचं असेल तर भगवंत द्वारकेला जातात आणि द्वारकेमध्ये सगळ्या 16,108 राण्या काय करतात, त्यांना शृंगार करतात. आणि केल्यानंतर भगवंत द्वारकामध्ये शृंगार केल्यानंतर तिथे काय होतं, राजाच्या वेशमध्ये येतात. आणि राजाच्या वेश आल्यानंतर ते द्वारकेचे राणा पांडवांच्या घरी भगवंत ते द्वारकाधीश पंढरपूरला येतात आणि काय करतात, राज्य करतात. म्हणून कानडा राजा पंढरी राज, कानडा राजा पंढरीचा राजा. आणि ते राजा आले की त्याच्याबरोबर प्रजा येते, बरोबर. जिथं बाप असेल तिथे लेकरू येते, माता असेल तिथे लेकरू येते. तसंच पांडुरंग राजा आला, त्यांची प्रजा हे वारकरी येतात त्यांना भेटायला. जिथं बाप येतो तिथे लेकर येतात. आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की माता पिता जसं काय म्हणतात, आई बाप आणि आई माझी विठ्ठल रुक्माई. का नाही, कोण आहे माझे आई आणि बाप कोण आहेत? विठ्ठल रुक्माई ते. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की माझे खरे मायबाप पण आहे का पंढरपूरला आहेत आणि ते राज्य आहेत आमच्यावर राज्य. आणि ते राज्य कुठं करतात? प्रत्येक भक्तांच्या वारकऱ्यांच्या हृदयामध्ये आणि मनामध्ये करतात. म्हणून तिथे त्यांना आई म्हटल्या जाते, माऊली म्हटल्या जाते. पांडुरंगा विठ्ठला येतो रे मी तुला भेटायला, तू माझा आहेस आणि मी तुझा आहे. ह्या भावनेनं आपण जेव्हा भगवंत चिंतन करू ना, तर पांडुरंग आपल्याला आपली आठवण करीत असतो. म्हणून माता पिता ते खरे. ह्या जन्मामधल्या चक्रातून आपल्या मुलाचं कोण कोणाचा मृत्यू वाचू शकतो? वाचू शकतं कोणी आई बाप इथं? बहीण भावंड लेकरू बाळू कोणी कोणाचा वाच? प्रत्येकाला आपला जीव प्रिय. पण या जगातले खरे मायबाप जे कोणी असेल ते माझे पांडुरंग, दुसरं कोणी नाही. ह्या जगातले सगळे भामटे येत. मृत्यू झाला की सगळे संबंध नष्ट होतात, पण माझे पांडुरंग मला कधीच सोडत नाही. म्हणून इथे की जे बाप आहे आपला आणि आई पांडुरंग. तुकाराम महाराज सुंदर अभंगामध्ये म्हणतात, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण बंधू सखा सोयरे, कृष्ण कुळ धर्म, सगळं काही कृष्ण आहे, पांडुरंग आहे. त्याने वास्तविक जीवनामध्ये भगवंताला आपलं म्हटलेलं आहे. म्हणून अशा प्रकारे वारकरी त्यासाठी भेटायला जातात. आणि गेल्यानंतर हे वारकरी वैष्णव काय करतात, त्यासाठी पंढरपूरला वारीला जातात. आणि कशासाठी जातात? पांडुरंगाला भेटण्यासाठी घेतात. आणि तिथे गेल्यानंतर काय करतात? चंद्रभागेचं स्नान करतात. का बरं चंद्रभागेचं स्नान करतात? चंद्रभागा ही त्यांची बहीण आहे. चंद्रभागा माझी बहीण म्हटल्या जाते. का बरं चंद्रभागा? तर चंद्र ह्या शब्दाचा अर्थ काय? शीतल प्रदान करणार आहे. ह्या भौतिक संसारामध्ये आपण दुःख भोगतोय, जन्ममृत्यू जराव्याधी, आधी भौतिक, आधी दैविक, आधी क्लेशानं दुःख भोगतोय. या क्लेशातून कोणाला मुक्तता पाहिजे असेल तर चंद्रभागेचं स्नान कोणी करतो. म्हणून नाही का पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्या पहिले बघा तुम्ही आचमन करतात, कोणतीही पूजा करतात, ब्राह्मण म्हणतो लावा डोळ्याला पाणी, अक्षतम समर्पयामी, धूपम समर्पयामी, लाभस्ते श्याम समर्पयामी मम आत्मन, असं मंत्र म्हणतात ते. बरं, डोळ्याला पाणी का लावतात? की आपली पाप नजर खूप घाणेरडी आहे. तसंच त्या पांडुरंगाला दर्शन करण्याच्या पण चंद्रभागेचं स्नान करून माझ्या शरीराची आणि मलिनता करून मी जे भौतिक जगात दुःख भोगतो त्याच्या शीतलता प्रदान करण्यासाठी चंद्रभागेवर एक वेगळं प्रवचन आहे माझं, त्याच्यावर मी कधीतरी बोलेल. तर अशा चंद्रभागाचं स्नान करतात आणि केल्यानंतर तिथे स्नान केल्यानंतर तिथे तुकाराम महाराज पुढे म्हणतात, की गोपीचंदना, एक अभंग तुकाराम महाराज का ते म्हणतात की तुळशी हार गळा गोपीचंदनाचा टिळा, हृदय कळवळा वैष्णवांच्या, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. ते काय म्हणतात, तिथे गेल्यानंतर पहिले स्नान करतात, स्नान केल्यानंतर तुळशी हार गळा गोपीचंदनाचा टिळा, गोपीचंदन लावतात, ऊर्ध्वपुंडरक लावतात. गोपी का लावल्या जाते? कारण भगवान कृष्ण जेव्हा द्वारकेला होत्या तर गोपी त्यांना भेटायला आल्या होत्या आणि ज्या गोपीच्या देहापासून चंदन म्हटलं जाते, तर पांडुरंगाला जेव्हा चंदन पाहिला जातो तर गोपीचं स्मरण होतं, म्हणून वैष्णव चंदन धारण करतात. आणि काय कर, गोपी चंदनाचा टिळा चंदन धारण करतात आणि टिळा केल्यानंतर पुढे काय, इथे हृदय कळवळा वैष्णवांचा. आणि काय होतंय, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. आणि हा भावनात गेल्यानंतर पुढे ते विठ्ठलरायाचं काय करतात, दर्शन घेतात. म्हणून वारकरी गेल्यानंतर तिथे अतिशय सुंदर सोहळा पाहिला जातो. तुम्हाला कधी तुम्ही पंढरपूरला गेला असाल तर तिथे पांडुरंगाचा रथ निघतो आणि रथ निघाल्यानंतर तो दुपारच्या टायमाला निघतो 12-1च्या दरम्यान. त्याच्यावर राधाकृष्ण असतात, आपलं रुक्मिणी आणि विठ्ठल असतं. का बरं? मी पहिल्यांदा हे जेव्हा वाचलं ना तर म्हटलं तुम्हाला द्वारकेला आणि वृंदावनाला कोणी नाही जाऊ शकलं ना, एकदा पंढरपूर गेलं ना त्याला द्वारका आणि वृंदावन झाल्यासारखं आहे. मग कसं, जे पंढरपूर आहे ते द्वारकेचं प्रतीक आहे आणि जे गोपाळपूर आहे ते वृंदावनचं प्रतीक आहे. म्हणून जो कोणी त्या रथाला ओढतोय, आणि त्या रथाची सुरुवात 200 वर्षापूर्वी झालेली आहे आणि त्या रथाचा पहिला मान वडारी समाजाला आहे. का? पांडुरंगाची भक्ती. भक्ती ही कोण्या जातीवर पंथावर आधारित नाही, ती तुमच्या आधार चेतनेवर आधारित. जेवढा तुमच्यामध्ये मळ असेल, भेदभाव असेल, तसं तुम्हाला भगवंत नाही भेटू शकत. म्हणून इथे ती परंपरा चालू झाली आणि पांडुरंग बासुरी वाजवतात. का बरं? तर बघा, पंढरपूरला द्वारकेच्या भाव ऐश्वर भावात रुक्मिणी राहते, पांडुरंग विठ्ठल रुक्माई. आणि तुम्ही गोपाळपूरला गेले असाल तिथे कृष्ण विठ्ठल आहेत ना बासुरीच्या मूडमध्ये वाजवतात. घेतलं कोणी दर्शन तुमच्यापैकी? घेतलं का? गेले का तुम्ही गोपाळपूर? किती जण गेले हातवरती का? बाकीचे नाही? अरे कसं व्हायचं, शाळा आणि कॉलेज तुमच्या नावानं कोणी करून देणार नाही, काळजी करू नका, जा. हा? तर हे केल्यानंतर आषाढी करते गेल्यानंतर तिथे असा भुई खुंटा गेल्यानंतर, म्हणून संत तुकाराम महाराज एक अभंगामध्ये म्हणतात, तिथे पांडुरंगाचं दर्शन गेल्यानंतर या दोन्ही धामाचं दर्शन घेतलं तर तिथे याला म्हणतात संत तुकाराम महाराज भुईखुंट पंढरपूर. आणि त्यासाठी एक अभंग म्हणतात, विशेष करून जेव्हा पांडुरंग म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात, आषाढी कार्तिकी विसरू नका माझं सांगावं गुज पांडुरंगा. जेव्हा ते पंढरपूरहून जेव्हा रिटर्न जातात ना तर काय म्हणतात भगवंत, विसरू नका मला, काय सांगतो तुझं पांडुरंगा, की विसरू नका. आणि त्याच्यानंतर ते कशी असते वैष्णवांची भावना माहितीये का? तुकाराम महाराज भक्तीच्या परमोच्च अवस्थेमध्ये जर पाहायला गेलं तर ह्या अभंगातून कशी तळमळ आहे ते बघा आपल्याला. ते म्हणतात, कन्या सासुरची जाये मागे परतूनी पाहे, तैसा झालं माझ्या जीवा चुकलिया माया. हा, बाळा हुरुहुरु पाये जीवन वेगळी मासोळी, तैशी तुका म्हणे तळमळी. काय तळमळ असेल पांडुरंगाच्या प्रती. जशा भौतिक जगामध्ये काम वासण्याच्या प्रती व्यक्तीची तळमळ असते, भौतिक वस्तूची तळमळ असते, तसे संतांची तळमळ कोणाप्रती? पांडुरंगाप्रती. कशी आहे? सुंदर देतात. कन्या सासुरीची जाये मागे परतून पाये. जेव्हा कन्या सासरी जाते ना, परतून सारखं सारखं बघते माहेरच्या लोकांना. आता तर बघत नाही, पहिल्या काळात बघायचे. हा, मागे सासुरी पाये का गेल्यानंतर ती ओढ, ती आकर्षण की माहेरचे लोक भेटणार. आणि तुकाराम महाराज म्हणतात, तैसे झाले माझ्या जीवा. माझी अवस्था काही झाली त्या सासवड्यासारखी झाली. आता पांडुरंगाला मला सोडून जावं लागतं देहूमध्ये, त्याची माझी अवस्था आली. आणि कशी ते म्हणतात, बाळ हुरुहुरी पाये. जसे एखादं बाळ आपल्या आईकडे पाहतो, आई आपल्या बाळाकडे पाहते, तसं पांडुरंग माझ्याकडे पाहतो आणि मी पांडुरंगाकडे पाहतो. आणि तुकाराम महाराज म्हणतात, जीवाची वेगळी मासोळी, मासोळी पाण्या वाचून तडफड राहते, तसं माझा जीव त्या पांडुरंगापासून तडफड करतोय. आणि म्हणून तैशी तुका म्हणे तळमळी, माझी अवस्था तशी झालेली आहे पांडुरंगा हे सोडून जाण्यासाठी. हे भक्ताचं जेव्हा आषाढी वारीला रिटर्न होतात तेव्हा त्यांची भावना असते. म्हणून इथे ही जी काही वारी आहे, म्हणून आपण प्रत्येकाच्या जीवनात भक्तीचं सार रूप समजायचं असेल त्या वारकरीला वारीला मध्ये आपण गेलं पाहिजे, ती केलं पाहिजे आणि त्याचा अवश्य लाभ आपण घेतला पाहिजे. हरे कृष्णा.